C T India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिनकी येथील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची खासदार डॉक्टर गोपछडे यांनी घेतली सांत्वनपर भेट, आर्थिक मदतही केली. बिलोली तालुक्यातील मिनकी येथील शेतकरी आणि त्यांच्या पुत्राने आत्महत्या केल्याची अत्यंत दुर्दैवी घटना नुकतीच घडली होती. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी मिणकी येथे जाऊन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांना आर्थिक मदतही केली. मिनकी येथील शेतकरी र राजेंद्र लक्ष्मण पैलवार यांचा मुलगा ओमकार राजेंद्र पैलवान यांनी मोबाईल घेण्यास पैसे नसल्याने आत्महत्या केली होती. मुलाचा मृत्यू झाल्याचं कळताच त्याच्या वडिलांनी म्हणजेच राजेंद्र पैलवार यांनीही गळफास लावून आत्महत्या केली होती. एकाच कुटुंबातील पिता पुत्राने आत्महत्या केल्याने पैलवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती कळताच खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी मिनकी येथे जाऊन पैलवार कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. आत्महत्याग्रस्त शेतकरी राजेंद्र पैलवार यांच्या पत्नीची आणि त्यांच्या मुलाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले, त्यांना धीर दिला. यावेळी खासदार गोपछडे यांनी त्यांना आर्थिक मदतही केली. यावेळी आमदार जितेश अंतापूरकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव खक्करवाड, माजी शिक्षण सभापती मिसाळे गुरुजी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य उमाकांतराव गोपछडे, शिक्षक आघाडीचे हावगीरराव गोपछडे, भाजपा तालुकाध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, भाजपा जिल्हा सचिव मारुती राहिरे, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष संदीप पाटील रामपुरे, भाजपा तालुका उपाध्यक्ष राजेश खरबाळे, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस अभिजित धर्मुरे, रुपेश पाटील, भाजपा अनुसूचित जात जमाती मोर्चा तालुकाध्यक्ष प्रकाश भंडारे मिनकीकर, भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस हनुमंतराव हनुमंत यशवंतराव नाईक, माजी सरपंच पंढरी पैलवार, बूथ प्रमुख ज्ञानेश्वर अंगावार, गणेश वासरे, दिगंबर पाटील कदम, हनुमंत शंकरवार, साईनाथ भंडारे, नागनाथ निम्मलवाड, जलील शेख आदी उपस्थित होते. आत्महत्याग्रस्त कुटुंबाशी आत्मीय संवाद साधताना खासदार डॉक्टर अजित गोपछडे म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांनी आत्महत्या करणे उचित नाही. आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला कोण सांभाळेल, आपल्या पत्नी मुलांचे हाल काय होतील याचा विचार करणे आवश्यक आहे. शिवाय आपल्या गावात अशा घटना घडणार नाहीत यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मानसिक बळ देणे आवश्यक आहे. त्याची समुपदेशनही करणे आवश्यक आहे. आत्महत्याग्रस्त पैलवार कुटुंब उघड्यावर पडणार नाही यासाठी ग्रामस्थांनीही पाठबळ द्यावं अशी अपेक्षाही खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी यावेळी व्यक्त केली. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळगकर.